शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. मक्षिकारीचे सापळे फळमाशीसाठी हे तर तुम्हाला परिचित आहेतच, परंतु याचाच पुढचा आविष्कार, अतिशय क्रांतिकारी असा शोध, हे म्हणजे मक्षिकारी एन एक्स हे आपण तयार केलेलं आहे. हे मक्षिकारी एन एक्स फक्त फळमाशीच नव्हे तर ब्लॅक थ्रिप्स, पांढरी माशी, थ्रिप्स, माइट्स, लिप मायनरची माशी, जॅसिड्स हे सगळं कंट्रोल करायला सक्षम आहे. यासाठी या एका बॉटलसोबत आपल्याला पंधरा प्लास्टिकच्या ह्या येलो कलरच्या पिशव्या मिळतील. त्याला या प्रकारे आपल्याला काडीला जी पिकाची हाईट असेल त्या हाईटवर आपल्याला हे लावून घ्यायची पिशवी आणि याच्या दोन्ही बाजूला आपल्याला फक्त स्प्रे मारायचा आहे या पद्धतीने, बस फिनिश. आणि त्यानंतर तुम्ही जेव्हा ऑब्झर्वेशन घ्याल तर तुम्हाला लक्षात येईल सगळ्या प्रकारची उडणारी किडी या ठिकाणी चिटकलेली असेल. ऑर्गॅनिक शेतीसाठी तर हा रामबाण इलाज आहे. कांदा, मिरची, टोमॅटो, सर्व वेलवर्गीय पिकं, सर्व भाजीपाला पिकं, कापूस या पिकांमध्ये मक्षिकारी एन एक्सचा वापर नक्की करा सर्व प्रकारच्या उडणाऱ्या किड्यांच्या नियंत्रणासाठी.